समोर का रिपोर्टर रिपोर्टर तीनच प्रश्न करीत नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग सेलने माझे डॉक्युमेंट्स चुकीचे वेरीफाय केले सांगा की या से से सीटी सेल चूक आहे सीटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो सीएटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार का चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेरा मारायला लावला ऍडमिशन मी घे मी लेखी दिलं यांनी मला आठ तास तिथं हे सगळे ऍडमिशन कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल म्हणून चूक झाली सीएटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज कॉलेजकडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडलाय फक्त यांच्या चुत्या पानामुळं यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीटी सेल कड सीटी well की ऑथेशन कॉलेज कडे आहे माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असेल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज आणि बारीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझ्या संघटनेची विद्यार्थी आली आहे संघटना शिंदे सांगा

नाही फोनवरती ना इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधील नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटले आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर माझी ओळख लिहून द्या कॉलेजचा नोटपड आहे फ्रॉम द कॉलेज गोंडा कोरा कागद नाही फक्त तुम्ही शांत लेटर एडवर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय तुम्ही मला जे जे सांगितलं मी सगळं शांत वाया काय असं दादा तुला हाडामासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्त निभरले राष्ट्रीय याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या जा मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चाली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको तीन तीन चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला तुम्ही अंगोर मी जरा काय असत कोणते शब्द तुला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन ता होईल

भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर <laughs> मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला <laughs> उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेल चा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होत माझा नंबर लागला होता मी चार तास लागत मी का आले माझा बाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयर चे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथे टाकले सीएटी से स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्सवरती वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू गेल्यासारखं विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणारा फोनला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता पदा सगळं तुम्ही करताय

जर कॉलेजला वेळेस व्हेरीफाय करणार याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर निमानं मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी सेल घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता